91,000, 91,000, 91,000ची थाप आहे.
बरोबर.
मुलाचं म्हणणं झालं का शेठ आपल्याला द्यायचे मनापासून, तर फक्त 85,000चे दिलेले फक्त.
हां, बरोबर. 85.
जाऊ द्या आता 2,000 रुपये
85,000.
85.
भाडं लागलं होतं, 85च्या जागेवर होते, पण हे 2,000 भाडं आणि नफाने तोटाने फक्त आज माल द्यायचा.
त्या तिकडे
50 बैल होते म्हणून आज कमी जास्त विकायचे फक्त.
तिकडे नोट परत देऊन द्या बरं का.
नाही नाही, तो काही नाही, घरचा विषय आमचा.
हा मग तेच बुवा, नाही तर मग कसं होईल.
नाही आता आमच्या
85ला देऊन टाकले, हजारवर देणार नाही ते तुम्हाला.
जाऊ द्या द्या मारा, माऊ द्या, जाऊ द्या मारा.
अरे 2,000 नुकसान होतंय ना रे.
पोराचा शब्द गेला, पोराचा शब्द गेला, मारा दाब.
ए बेटा
बच्चे का शब्द गया क्या अभी तुम भी कर रहे हैं.
शब्द गेला ना. घ्या पुढे घ्या, चला जाऊ द्या, चांगल्या ठिकाणी चालले, चला जाऊ द्या.
या पुढं
पैसे देत ते तुम्हाला.
मारा थाप मारा, जाऊ द्या हो मारा.
आम्हाला भाडे 2000.
ऐकून घे दादा, हे फक्त एवढा व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ सगळं पाहणार आहे, आपलं जग पाहणार आहे म्हणून. हा तुम्ही बी पण पाहता का? बरं ठीक आहे राहुल दादा, धन्यवाद. बरं ठीक आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे, हा भाऊबने एकनाथ राहुल शिंदे
मुख्यमंत्र्याचे भाऊ येते.
बरोबर
मारा शेट 83 मारा.
दादा 83 ला 85 ला 90 ला पण नाही मग ही 85 ला. अरे दादा मी ते खरे, अरे ऐक ना ए बेटा, नुकसान होईल.
नोट द्या तुम्ही, बदला नोट, बदला मोठी नोट द्या तुम्ही.
अरे
नोट
काही नाही घेतले 85.
नको 87.
नाही नाही,
तुम्हाला 1,01,000ची वस्तू फक्त तुम्हाला मी 91,000 रुपयाला देतोय. काय नाव बोला तुमचं परत एकदा?
राहुल शिंदे.
राहुल दादा,
राहुल शिंदे.
पुरं नाव सांगा ना हो.
राहुल शिंदे, एकनाथ शिंदेचे भाऊबने, मुख्यमंत्री शिवराई कन्नड,
बरोबर.
शिवराई
शिवराई कन्नडचे आहेत का हे?
शिवराई कन्नडचे
कन्नडचे आहे का? बरं.
ही जोडी पाहू राहिले का ते?
85 ला मागताय, आपण त्यांना 95,000 रुपये सांगितले.
85ला. 95.
हा बर दादा, नाव सांगा तुमचं,
95 सांगितलं आपण. नाव सांगा आपलं.
सांगा.
राहुल शिंदे.
पूर्ण नाव सांगा.
राहुल शिंदे.
राहुल राजेंद्र शिंदे.
राहुल राजेंद्र शिंदे. खरं सांगतो, आपल्याकडे खानदेश मिरची आहे, लवंगी मिरची.
हा तेव्हाच बदलून जातील.
हा राव
नव्वद आमरी तुमरी.
टाकून जाते लगेच.
भाडे नाही, आमरी तुमरी आपलेही लोक नाही करत तो काही नाही.
हो.
83.
संभाजीनगर बरोबर दादा. बरं त्यांनी 85 ला मागितले, आपण फायनल 91,000 रुपये सांगितले.
बर.
91,000.
95 सांगायचे, मुलाचा शब्द गेला 91,000चा, 50,000 देणारे, बाकीचे 2 दिवसांना खात्री करून देणारे.
बर.
बैल मार्के बसे राहिले माझे परत घेऊ, त्यांचे 50,000 परत देऊ.
बरं
मारायची थाप 91 ला फक्त हो म्हणा, फक्त हो म्हणा, शब्द गेला म्हणून आम्ही दुसऱ्याला 90ला आणि 91ला देत नाही. फक्त मुलाचा शब्द गेला आणि माणसं चांगले, घाटावरचेच बैल आहे त्यांच्या, त्यांनी मान्य केलं.
बरं.
घाटावरचे बैल मारत नाही, माणसंही मारत नाही.
बरं.
सांगितले
1,10,000 सांगितलं यांचे.
एकदा.
एकदा सांगायचे, हा
हो हो,
बरोबर.
कमी जास्त होणार आहे.
100%.
100%.
गिऱ्हाईकने फक्त घेणारा पाहिजे.
बरोबर.
बरोबर.
हा द्या दादा नोट द्या.
71,000ला टायर गाडीला चालू.
ही टायर गाडीचे बैल आहे. हा घे पुढे घे.
हे 85 ला वाजले, चार चार दात, चार चार दात वासरे
हे 85,000ला चार चार दात. बरोबर.
देऊन टाकू कमी जास्त, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हो, व्यवहारामध्ये होऊन जाईल कमी जास्त. बरोबर.
आता झाड आहे बिलकुल नंबर वासरे दाबतेले
कसे दाताला आहे? दाताला कसे सेट आहे? पाहू शकता शेतकरी बांधवांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
दात किती सेट?
सासा आहे.
सहा सहा दात.
हे बघा एक का
हे कसे भावाने सेट माझा?
हे दादा 95,000 सांगायचे,
95.
95,000 सांगायचे, 80ला देऊन टाकायचे आपल्याला.
हा, आणि 80,000ला द्यायचे, 80ला देऊन टाकायचे फायनल, 80ला देऊन टाकायचे.
बरं बरं.
बघा वासरे बघा, 40ला मागून आले एक, 40ला लई सुपर आहे.
एक सिंगल मागून राहिले 40ला. जोडी कितीपर्यंत होईल सेट मग?
75ला जोडी देऊन टाकू फायनल फायनल.
75ला देऊन टाकायचे आपल्याला. बरोबर. शेतकरी बांधवांनो पाहू शकता, वरांची क्वालिटी एक नंबर आहे.
हा घ्या पुढे घ्या, जाऊ द्या पुढं.
75,000ला फायनल देऊन टाकायची.
वासरे बी सुपर आहे हो.
एक नंबर क्वालिटी.
बस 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 बस. आता हा पाहू आता, हे दोनचे 60 सांगितले, त्यांचे 80 सांगितले.
4 इंच आहे का? हो हो. बरोबर. यांचे 60 सांगितले, यांचे 80 सांगितले.
आता कोणते घे? हा यांचे 80 सांगितले फायनल,
80 सांगितलं.
बरं.
वासरांची आईशी माझी नाही बरं.
नाही नाही, तुमचे नाही, तुमचे 20,000.
यांचे 80,000 सांगितले, यांचे 60 सांगितले.
बरोबर. यांचे 60.
सांगायचा रेट आहे.
हो हो.
ओ या घेणारे कोणते पाहिजे तुम्हाला?
या इकडे या.
जाऊ द्या पुढे. आटे कसाले थांबतस, एवढा मोठा कसाले करायची आगल.
पप्पू दादा नमस्कार.
नमस्कार सेठ, नमस्कार.
काय किंमत लावली वासरांची?
ए यांचे 75 आहे सांगायचे.
75,000 रुपये.
हो, यांचे 55 ला मागणी चालू आहे.
बरोबर. कितीपर्यंत होतील मग?
यावर चालू आहे, यावरला थोडा ब्रेक आलेला आहे.
कितीपर्यंत होतील फायनल?
करू आता 55ची मागणी होते त्यांची, करून घेऊ आपण.
55ची मागणी उरायले.
आदत आहेत दोघं.
61 ला देऊन टाकू, 61 ला देऊन टाकू.
हे सेटला देऊन टाकायचे आपल्याला. क्वालिटी एक नंबर आहे, एक सारखे ना विकूब एकदम एक नंबर आहे मित्रांनो.
वासरे बघा दादा कसे एकदम करंट बाज आहे, मागून पुढून मारून घ्या
तुम्हाला जर अशी क्वालिटी घ्यायची असेल तर पाहू शकता आपण या ठिकाणी.
बघा.
त्या ठिकाणी मागणी चालू आहे वासरांची. क्वालिटी एक नंबर आहे. तर जे आपण शेतकरी बांधवांना अशा क्वालिटीचे वासर घ्यायचं असेल तर नाव नंबर सांगा पप्पू दादा आपलं.
पप्पू दादा, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
घ्या 8600649872.
बरोबर. 24 घंटे कधी पण.
पप्पू दादा वडजी. केव्हा पण फोन केला हो.
पप्पू दादा वडजे.
हा बिंदास
हो
बिंदास.
जाऊ द्या पुढं. हा श्यामेला अरे हो ठीक आहे ठीक आहे.
हा
चला हे चालू याचा व्यवहार चालू. साईड लावा तुम्ही, साईड लावा आता तुम्ही.
साईडला सारखा तुम्ही.
दादा हा एक 40ला मागू राहिले, जोडी 61,000ला मागू राहिले, पण आपल्याला काही द्यायचे नाही.
हा हा. बरोबर.
फायनल 75,000 घ्यायचे.
द्यायची नाही आपल्याला.
घ्या दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा या. चला पुढे जाऊ द्या वासरा. सर्व जरा नमस्कार नमस्कार.
मग तुम्ही बोलावणार तर आम्ही का बरं येणार नाही?
थांबा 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 एक मिनिट.
इकडं थांबा इकडं.
बैल घ्या.
काढावर
खाली घ्या ना बैल, तुम्ही कसे काय बैल फक्त बैल खाली घ्या ना, इथं बोलतो काय टमाटर.
बैलांवर बैलांवर. आज त्याला तुम्ही या, जोडी बी चांगली आहे.
हा हा
अहो हा वरी करतोय तो आता चुकला.
बरोबर
बरं गरीब तिथले गरीब आहे ना दादा, फार गरीब आहे.
गरीब आहे. हा, माणसं आहे सुखी राहा.
बरोबर.
नाही आपलं तो शब्द त्यांना,
तो व्यवहार नाही का?
स्वतः आपला नाही.
आपला शब्द तो नाही. सांगा तुमचं
नाव सांगा आपलं.
हिरामन सपडू करणार मळगाव, सुपडू करणार मळगाव.
हिरामन. कुठले? मडगावचे आपण. कसं वाटलं अण्णा यांचा व्यवहार?
चांगला वाटला.
एक नंबर व्यवहार झालेला आहे. आपली जोडी देऊन आपण वरतून जोडी घेणार आहे.
दादा, त्यांच्या आता त्यांच्या पहिलं पाहिलं नाही मी, ते फक्त आंधीमध्ये फक्त चकोर करेल मी.
हा हा बरोबर.
फक्त एक आहे, आज या जोडी मला नफा नाही भेटणार, पण त्यांचा भरोसा माझ्या काय मिळून जाईल.
हो हो काय बरोबर आहे.
ते म्हणते अण्णा भरोसा यावर एकदम हे वा, म्हणून आपण आज पैसे कमावले नाही.
चांगला होता बरोबर. बरोबर आहे.
फक्त
बोलत राहा शेठ, बोलत राहा.
बोलत राहा.
दिले. त्यांचा काल फोन आला, म्हण दादा आम्ही येतोय, आम्ही पहिली जोडी म्हणजे फसलोय म्हण दादा, म्हणतो तुम्ही बिंदाशा मग तो भारी जोडी आणली एक, तुम्हाला पटेल तर घ्या, नाही पटलं तुम्हाला म्हणतो 100 बाजार आहे पाहायला.
बरोबर बरोबर आहे.
पण त्यांना जोडी पटली, त्यांनी मी दोनच त्याच्यामध्ये आपला. नमस्कार नमस्कार, ये भाऊ नामपूरचे आले, त्यांना 6,500 बोललो वर्धा, ते 52,500 म्हणतात, ते 53,000 म्हणतात वर्धा.
कुठ? हा, नामपूरचे आलेत काय? बरोबर. हे वर त्याचे. बरोबर.
हा ते 53,000 म्हणताय, मी त्यांना 58,000 बोललो फायनल.
किती म्हणताय वरतून ते? 53,000 रुपये म्हणताय ते. 58 बोलले आपण.
हा पण ते फक्त आपल्या नावावर फक्त आले बस.
बरोबर. हो. कुठले आहेत ते?
नामपूर नामपूर.
नामपूरचे आहेत काय? जोडी बी एक नंबर आहे.
दादाव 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 हो घ्या ना, घ्या तुम्ही दादा आराम दादाव रामबल हे पाहून घ्या साहेब, पुरा म्हणजे नंबर जोडी गरीब.
दात पहा मित्रांनो. जोडी पहा मित्रांनो, जोडी एक नंबर आहे. बरोबर. एक नंबर क्वालिटी मित्रांनो, गरीब एकदम.
ही पुढे घे की पुढे घ्या, बदलले हे पुढे घे.
बदल्याचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. या पुढे घ्या.
अरे मला जे तुला काय सांगू मग, फक्त घ्या.
हे पहा मित्रांनो, जोडी पहा, जोडी एक नंबर आहे.
हे भाऊ आले,
मोठ्या मापाची जोडी.
जाऊ द्या म्हणा का मग तुम्ही स्वतः करताय, मग जाऊ द्या. काय तुम्ही लावून दिलं आमचं तुम्ही का अंडकडे अर्ध पहिलं घेतले म्हणजे मागचे बाट ठेवा ना यार, फक्त ठेवा बस.
घ्या इकडे.
या पुढे या तुम्ही, या या पुढे या, फक्त या पुढं
जोडी एक नंबर आहे ना.
आता मी काय म्हणतो, रिकामा काहीच बोलायचं नाही.
मुंगले तुम्ही करू फक्त शब्द किंमत. बरं घ्या 55,000 55 55 रुपये, 55 रुपये शब्द फक्त तुम्ही फक्त मध्ये देऊन जा फक्त.
कोण 55 रुपये.
54,000 रुपये घ्या, 1000 सोडा.
द्या आता बैल द्या,
काय किंमत आहे?
मारा रोख आहे, रोख रोख आहे, मारा ताप मारा.
बैल द्या.
आवाज द्या तुम्ही.
वायदे वायदे ना थोडं कमी द्या ना.
द्या बेन द्या त्यांना.
कैसा द्या ना मोठा.
हा
वरचे 4-5 हजार रुपये देऊन द्या.
हा जी असं
हा द्या, 2000 द्या, 1000 द्या,
55 रुपये गेला दादा.
अजून द्या ना, हजार द्या,
बरोबर.
1000 द्या, अजून 500 द्या.
अजून हजार द्या ना.
द्या ना, तुम्हाला काही द्यायचे घ्या ना.
काय तुम्हाला काय
त्यांचे दोन दोन बैल घेऊन 54,000 रुपये घेतले.
हा हा. बैल घेऊन 54,000 रुपये घेतले आपण.
हो, त्यांचे पैसे रोख आहे.
बरोबर. हा हा.
नामपूरचे ते
ते नामपूरहून आले, आपल्या नावावर आले ते, त्यांना इथं फक्त गाडीला फक्त चुकून द्यायचे.
नामपूरचे. बरोबर. हा हा.
ऐकून ते त्या भाऊची गाडीमध्ये जातील, तिकडून ते बैल येतील.
येतील आपले बैल.
दादा घेणाऱ्याचं नाव घ्या.
नाव सांगा तुमचं आलं नाव.
सांग ना बरं बरं थांबा थांबा. बरं बरं मी काय म्हणतो, बरं बरं तुमचे बैल काही लंगडे पांगडे ते किस्सा हा म्हणजे आपा लंगडे राहिले तर घेणार नाही भाऊ.
डोळा वगैरे काही?
म्हणजे कसं राहतं का शेठ,
हा,
नाही, बरोबर आहे, गरीबात आहे.
बैल घरी आहे तुमचे, पण फक्त दादा नवे असेल, फक्त बैल लंगडा नाही पाहिजे, बैलला फक्त काही पट्टा नाही पाहिला.
दातात कसे बैल?
जय सर.
मारसेड.
तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. एक नंबर व्यवहार करते.
हा भाऊ, 10 वर्षाचा धडा आहे. बर, तू बोल, चाल.
आपली कॅपॅसिटी एवढी नाही.
बर, तू बोल, तू बोल, तू दिले नाही, तू बोल.
आपल्याला 55 पर्यंतच पाहिजे.
जोडी पाहिजे 55 पर्यंत. बर, ठीक.
वरून.
हा, बोला.
ते 55ला.
55ला दिले होते.
जोडीचे काय सांगितले?
हा, 1,05,000. ही दिली 1,01,000 दादा. ही इतके मजबूत आहे ना, कुठे बी अकल बेटा.
काका, तुम्ही जेवणा चला, पटनाचा घ्या तुम्ही. तुम्ही एक मिनिट तर ऐका.
बाबा, बोला तुम्ही, एक शब्द बोला.
काही नाही हो बाबा, शुभ आकडा, शुभ आकडा. आम्ही सर्वातले माहिती यार कुठे होणार आहे.
प्रत्येक शनिवार.
मी काय म्हणतो, त्यांना सांगतो फक्त 65 आणि 60.
65 नाही भेटणार दादा.
त्यांना म्हणतो फक्त एक शुभ आकडा काढा, देणार बोनस टायमाला.
हो हो दादा, एक सट ना यार करा.
असं
हो, द्या, मोकळा मन काल द्या.
द्या शेड करा, बोनी करा, जाऊ द्या. गरीब लोक आहेत त्या दिसा.
तुम्ही ऐका थोडस.
आता हात दाव, अरे हात दाव ना उजवा.
जेवणा आता द्या, पटना बी घे ना.
आम्ही प्रत्येक शनिवार युट्यूब
आज तू घे ना, घे ना.
ओ 2 मिनिटं तू हात दे, तेवढा दे ना.
दे दे आ दे दे पटीतले.
तू का हसवलं आता यार?
ओ आबा, अरे हात दे ना.
तू जेवणा दे ना. ओ दादा, वाढवू नको, चल दादा.
अरे पैसा वाढवू नको, हात दे. ठेवा ठेवा.
हो.
बरं दादा, 65.
नाही हो सेठ, नाही नाही.
64.
ओ दादा, भाडं लागे हो.
अरे बोलावा लागेल, थांब ना थोडस, दम धर ना. कवडानलेस कवडानलेस दिले 60 ते 60
शांतता धरा थोडस आता. चला चला, जाऊ द्या.
चला मारा, चला
दिले काय मान्य आहे ना?
नाराज नको राहू, नाराज नको राहू.
दिले 60 ते 60.
60, चला मारा.
71,000. 71,000 दादा, 71ची थाप आहे बरं. फक्त 60 ला दिलेले.
चला दादा, इकडे या.
फक्त 60 ला.
या आबा, या.
चला या, गोरा जरा चला.
या पुढे या.
चला, हे वासर जरा.
या इकडे या. या बाबा, इकडे इकडे या.
या इकडे उभं राहा. ये ना तुम्ही, ये ना.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा आता, एकदम मोकळं नाव सांगायचं आता.
ये रे भाऊ, तुम्ही ये ना. ये उभं राहा, ये तू दर शनिवार म्हणा व्हिडिओ मध्ये कसं तुम्हाला आता आज तुझी का तर बरं वाटी का माले.
तुम्ही दर शनिवार येतात या.
गावाचं नाव नवलानी. सांगा तुमचं, सांगा.
चोळामन मोतीराम नवलाने बागुल.
सांगा रे भाऊ, सांग रे.
विकास बागुल.
विकास बागुल, राहणार कुठले आपण?
विकास बागुल.
नवलाने.
हे गोरे दिले त्यांना फक्त 60,000ला.
60,000ला.
71ची थाप आहे दादा, मान्य आहे ना?
मान्य हो.
आबा मान्य आहे ना? भाऊ मान्य आहे ना? नाराज तर नाही ना? दिला घरी सुखी राहा आणि पुन्हा आपल्या घरी गिरे घेत राहा.
सुखी राहा.
काही वापस नाही.
बरोबर, चला.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
दसऱ्याची ऑफर आहे. 65चे गोरे 60ला, कारण की वाढणारच नाही होते ते.
60ला.
आणि बवणीच्या टायमाला जाऊ द्या, 2000 नुकसान होऊ द्या, वापस नाही. शेतकरी हा खुश झाला पाहिजे. आणि त्यांना आहे ना, कधी हो हे दोन गोरे गेले तर आपले दुसरे गिरे घेत.
100%.
हा, 65चे गोरे 60ला.
60ला.
ठीक आहे,
चला.
दादा
पूर्ण 60 केलेले.
60,000.
हा
मागू द्या, कमी मागणार यार होत सेठ.
बरं 65,000. बरं काय बोलता?
या पुढे या.
तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या. मला पटले देणार, तुम्हाला पटले घ्या. गिरायकाला वापस नाही ठेप्यावर मागितल्यावर.
नाही
नाही बरं, म्हणा नावावर आल्यावर गिरायक वापस, माझ्या नावावर गिरायक आल्यावर वापस 100% देणार.
नाही देणार म्हणजे देणार.
कमी मागो जास्त मागो, शेतकरी हा दसऱ्या निमित्त खुश झाला पाहिजे. हा बरोबर. मला गिरायक बोला बरोबर काका बोला. चला नाही लेवा देवान सांगा.
तुम्ही नीट सांगा ना.
70ले दोन का? बस बस गाड्या वखराला.
हो, काय काय नाही कोण टाकू म्हणून.
बरं बोला बरं दादा.
अरे नोट बदली करा, 500ची घ्या ना.
नाही राहू द्या, तुम्ही बाजूला राहते. राहू द्या राहू द्या, कोणती बी चालत आपले.
असं आहे का?
हा
चालेल. माल का माल बाबा.
जरा पुढे घे, असे तिकडे घे, तिकडे घेऊन इकडे आण. सांगा ना बाबा, नाव सांगा ना.
चुडामन मोतीराम
चुडामन मोतीराम नवलाने, गाव
नवलाने.
नवलाने, तालुका
नाही ते सोनं.
जिल्हा धुळे.
जिल्हा घ्या. हा
सगळे सहा सहा राहते.
सगळे सहा सहा दाते.
अ दादा, कोणता बी रस्ते चालू असं.
हा
कान परमाने दिले, कान परमाने
हा, काय बरोबर शारी मध्येच मारा.
चारी चारी. हा 1,60,000ला चारी.
दिले.
1,60,000 चारी.
हा आणि 5,000 डिस्काउंट.
बरोबर, दसऱ्याची ऑफर आहे आता.
दसऱ्याची ऑफर, दसऱ्याची ऑफर आहे, 5,000 डिस्काउंट आहे.
चला, कोणी मैदान मध्ये येत असेल तर या पटक्यात.
या या.
हा बघा चारी वासर, एक से बढ़कर एक.
ऑफर आहे ऑफर.
40,000 प्रमाणे 80,000 ला जोड.
80,000ला जोड.
हा सांगायचे 2 लाख आहे.
सांगायला 2 लाख रुपये.
आता दसऱ्या निमित्त आहे 80ला जोडी दसऱ्या निमित्त.
बरोबर.
आणि चारी एका मालकाने घेतले तर 5,000 डिस्काउंट.
डिस्काउंट.
फिरू नका, एकच टाइम या फक्त मार्केट.
हा फिर कर बापूदा.
हा
बघा वासर फक्त 1.5 लाखाला, 1,60,000 तयार, 10,000 डिस्काउंट, 1.5 लाखाला.
1.5 लाखाला फक्त. डिस्काउंट.
हा कोणी काय ना 1,00,000 एक दसऱ्याची ऑफर आहे.
1,51,000.
हा.
1,51,000.
करा काय भाऊ, चालू जाऊ दे.